हा ना लालवाला भोपळा आहे. या भोपळ्याची तुम्ही भाजी खाल्ले, घारगे खाल्ले. ह्या भोपळ्यापासून आज आपण गोडाचा पदार्थ बनवणार आहोत, म्हणजे शिरा बनवणार आहोत. हा भोपळ्याचा शिरा आहे ना तो ह्याच्या आधी कुणीही तुम्हाला दाखवला नसेल, यूट्यूबवर ही पहिल्यांदाच रेसिपी आहे आणि ही रेसिपी आहे ना ती सुद्धा मी माझी स्वतः तयार केलेली आहे. खूप छान लागतो, नक्की एकदा तुम्ही करून बघा. नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आजचा जर तुम्हाला हा भोपळ्याचा शिरा आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे तर ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. भोपळ्याचा शिरा बनवण्यासाठी इथे मी पाव किलो भोपळा घेतलेला आहे. त्याच्यावरचा दोर असतो ना तो पण काढून टाकलेला आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याला आपल्याला तर शिजवून घ्यायचं आहे. कुकरमध्ये एक ग्लास पाणी घालायचं, त्याच्यावरती जाळी ठेवायची, कापलेला भोपळा आहे ना तो ठेवून द्यायचा. हा भोपळा पाण्यामध्ये बुडाला नाही पाहिजे, अशा पद्धतीने ह्याला आपण शिजवून घ्यायचा आहे. कुकरच्या इथे मी 2 शिट्या करून घेणार आहे. तुम्ही ना असाच सुद्धा चाळणीवरती ठेवून ना वाफून घेऊ शकता. कुकरमध्ये याला मी 3 शिट्या करून घेतलेल्या आहेत. त्याचा हा गर आहे ना तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. चांगला शिजवायचा तरच तो गर निघणार. मऊसूत असा आपल्याला पाहिजे. त्याला आपल्याला ना मॅश करून घ्यायचा आहे, म्हणजेच कुस्करून घ्यायचं. आपला चांगला असा मॅश करून झालेला आहे. चांगला शिजला ना तर तो मॅश पण होणार. आपल्याला याचा पल्प झाला पाहिजे चांगला, तुकडे तुकडे राहिले नाही पाहिजे. बघू शकता असा शिजला पाहिजे. आपला भोपळ्याचा पल्प आहे तो तयार झालेला आहे. आता आपण शिरा करणार आहोत. भोपळ्याचा शिरा बनवण्यासाठी इथे मी जाडबुडाचं भांडं घेतलेलं आहे आणि इथे अर्धा कप तूप घेतलेलं आहे. एक साथ घालायचं नाही, थोडं थोडं घालणार आहोत. तूप आहे ना ते घट्टवालं घ्यायचं नाही, घट्टवालं घेतलं तर मग प्रमाण जास्त होणार, म्हणून असं पातळ करून घ्यायचं. त्याच्यामध्ये 1 कप रवा घालायचा आणि मंद आचेवर रवा आहे ना तो भाजून घ्यायचा आहे. इथे मी 1 कप दूध घेतलेलं आहे. आपण रवा भाजायला घेतला ना की एका साईडला आपण दूध गरम करायला ठेवायचं आहे आणि पाणी पण गरम करायला ठेवायचं आहे. पाणी आणि दूध आहे ना एकदम कडकडीत असं आपल्याला गरम करायचं आहे. मस्त असा रव्याला सुवास सुटलेला आहे. सतत मिक्स करायचा. सतत मिक्स केल्याने ना रव्याचे प्रत्येक कण आहेत ना ते चांगले भाजले जातात. त्याच्यामध्ये मी अजून थोडं तूप घालते, कारण तुपामध्ये रवा आहे ना चांगला फुलला पाहिजे. त्याच्यामध्ये ना काजू आणि बदामचे काप घालायचे आहेत, ते पण आपल्याला रव्याबरोबर भाजून घ्यायचे. हा रवा आहे ना ते एकदम मी बारीक गॅस करून भाजत आहे. आपण काप घातलेले आहेत ना ते चांगले 3-4 मिनटं भाजले ना की मग त्याच्यामध्ये चारोळी आणि बदामाचे तुकडे टाकलेले आहेत आणि मनुका. आता ते काप आपले मोठे होते ना म्हणून मी पहिले घातले, आता तुकडे नंतर घातले. हे ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याच्यामध्ये मी चारोळ्याचा पण वापर केलेला आहे, मनुका आहेत, काजू आणि बदाम.
मी इथे ड्रायफ्रूट आहेत ना ते मी माझ्या आवडीप्रमाणे घातलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि रवा आहे ना तो मी बारीक गॅसवर एक 12 मिनटं भाजून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, मस्त सुवास पण सुटलेला आहे आणि चांगला कलर पण आलेला आहे. गॅस मोठा केलात ना तर तो करपणार, वरून तुम्हाला लाल दिसणार आणि आतमध्ये तो कच्चाच राहणार. जेवढा रवा तुम्ही चांगला भाजणार ना तेवढा तुमचा शिरा आहे ना तो चांगला मस्त असा फुलून येतो. इथे मी ना पाऊण कप असा भोपळ्याचा गर घेतलेला आहे, म्हणजे पल्प घेतलेला आहे. तो पण आपल्याला रव्याबरोबर परतून घ्यायचा आहे. 1 कप रव्यासाठी पाऊण कप असा आपण भोपळ्याचा गर घेतलेला आहे, शिजवून पाऊण कप घेतलेला आहे. गॅस माझा बारीकच आहे. बारीक गॅस करून एक 2-3 मिनिटं याला मी परतून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही कसा झाला आहे तो, मस्त सुवास सुटलेला आहे. त्याच्यामध्ये 1 कप गरम केलेलं दूध घालायचं आणि पाऊण कप साखर. साखर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. वेलची पावडर आणि हे केशरचं दूध. केशर आहे ना मी गरम दुधामध्ये भिजसा घातलेला, म्हणजे चांगला कलर सोडतो. त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. मी 1 कपाला थोडं कमी असं गरम पाणी घालते. गरम पाणी गरम दूध वापरलं ना की रवा चांगला फुलतो. आपलं चांगलं मिक्स करून झालं, त्याच्यावरती झाकण ठेवायची आणि बारीक गॅस करून एक 2 मिनटं याला वाफ काढायची. आपल्या शिऱ्याला एक 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. मिक्स करून घ्यायचं. आणि आपण जे अर्धा कप तूप घेतलं होतं ना त्यातलं हे उरलेलं तूप आहे ना ते तुम्हाला पाहिजे तर तुम्ही असं वरून सोडू शकता. ह्याला मिक्स करायचं आणि गॅस बंद करायचा आणि एक 5 मिनटं याला झाकून ठेवायचा. वरतून ना एक मी पिस्ता घातलेले आहे. आपण जो शिऱ्यासाठी भोपळा वापरलेला आहे ना त्याच्यामध्ये बिया होत्या, त्याच ह्या बिया आहेत, मी वरून गार्निशिंगसाठी घातलेल्या आहेत. आजचा जर तुम्हाला हा भोपळ्याचा शिरा आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.